तुम्ही थेट आरोप आता केलेला आहे की अशा सौदेबाजी बोलणार तुम्हाला बोलले पद्धतीची नक्की बोललेले त्यांनी मला स्पष्ट बोललेलं आहे विदर्भाचे आहेत तेही सांगतो तुम्हाला एका नेत्यांनी मला स्वतः सांगितलं की उद्धव ठाकरेची पैसे मागण्याची सवय बंद झालेली नाहीये आणि आम्हाला सांगितलंय की तुम्ही आम्हाला एवढे मला एवढे आम्हाला एवढे पैसे पोचवा तेव्हा जाऊन तुम्हाला अशा अशा जागा आम्ही सोडतो त्यावर काँग्रेसने त्यांना स्पष्ट नकार दिलेला आहे म्हणूनच ही चर्चा आता दिल्ली पर्यंत गेलेली आहे तर नार्को टेस्ट करा बघू काय खरं येतं काय बाय संजय राऊतांनी महायुती सरकारमध्ये हो एनडीए सरकारवरती हो टीका ते, केली असं म्हणाले की महाराष्ट्र आणि देशात इडी अमिन इडी अमिन यांचं सरकार इडी अमिन हे युगांडाचे हुकुमशा होते मग तो महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं सरकार हे पण बिनलादेंच सरकार होतं त्याच्यापेक्षा काय वेगळं सरकार नव्हतं दाढी कोरवड्यात बसायचे अतिरेक्यांना मदत करायचे ह्याच्या पलीकडे केलं काय म्हणून दुसऱ्या लोकांना नावं ठेवण्या हो अगोदर संजय राजाराम राऊतनी आपल्या मालकाचा जो त्यावर जरा लक्ष घालावं काल सांगितलं की जे भाजपचे लोक आहेत ते सगळे भांग पिऊन बोलतात सगळे भांग पिऊन बोलतात तो आमच्या किचन मध्ये काय भांग मध्ये टाकायला आलेला काय आम्ही ग्लास मध्ये नेमकं काय पितो हा काय किचन मध्ये आमच्या बसून तिथे डोंगरा आलो होतो काय म्हणून त्यांच्या लोकांवर विश्वास झालाच नाही लोकांचा असं बोलतोय ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंची भाषण चालू आहे ना मी लहानाच्या वेळी लहान होतो हा मी अडतीस वर्षाच्या वेळी लहान होतो म्हणून गांजा नेमकं कोणी मारलंय हे पूर्ण महाराष्ट्र फक्त आहे राष्ट्रवादीचे आणि उद्धव ठाकरेला फक्त नाही पाच असतो उद्धव आम्हाला माहितीये जागा वाटपात महावित्रायला मिळते ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी देखील इच्छा व्यक्त केलेली आहे की नाशिकची जागा आम्हाला मिळेल त्याबद्दल आम्ही सातारेची जागा देऊ शिवसेनेला कसं पाहताय इच्छा व्यक्त करणं काही चुकीचं नाही प्रत्येकाची ताकदीनुसार अनुसार ते इच्छा व्यक्त करतायत शेवटी पक्ष श्रेष्ठी आहेत आमचे पक्षाचे नेते आहेत निर्णय घेण्यासाठी आणि योग्य ते निर्णय तुम्हाला यादीमध्ये दिसेल आणि एकदा यादीमध्ये नाव आलं तर सगळे जण महायुतीचे सगळे नेते आम्ही कामाला लागणार आहोत मागे पुढे बघणार नाही शिवतरेंच्या बा, बाबतीत हा अपवाद ठरेल का शिवतरे आजही अजितदादांच्या विरोधात बोलत आहेत अपक्ष उमेदवारीसाठी ते आजही आग्रही आहेत त्याकडे नेमकं कसं पाहता बघा आता शिवतरेंबद्दल काय भूमिका घेतलेली हे शिवसेनेच्या नेत्यांनी घेतलेले आहे शेवटी तो त्यांच्यातला निघालेला तो एक विषय आहे शेवटी त्यांना शांत कसं करावं हे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर लक्ष घालावं यामुळे कारण का महायुतीमध्ये कुठेही मित्रांना अन्य सीट वर पण पडू शकतात याची काळजी घ्यावी अशी मी एक महायुतीचा कार्यकर्ता म्हणून विनंती मुख्यमंत्री साहेबांना करीती अशी एक माहिती दिली की सातत्यानं भाजप आणि शिंदेगडात प्रवेश करण्यासाठी फोन केले जातात

की भाजप धनगर समाजात जे आरक्षण वादा केला होता आणि ते पोटामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक भाग त्याच्यावर असलेला वनवासी कल्याण समाज आश्रमाच्या धनगर समाजाच्या आरक्षणाविरोधात याचिका केली आहे कोर्टात वनवासी कल्याण आश्रमाने एकीकडे याचिका केली आहे संघाशी संबंधित आहे आणि दुसरीकडे भाजपच धनगर समाजाच्या आरक्षण असा वादा करतोय त्यामुळे फसवणूक करतोय समाजाची लक्ष आहे राष्ट्रीय स्वयंसेवकांची भूमिका हे त्या भूमिकेवर कोणच वाद करू शकत नाही आणि ती आमची हक्काची भूमिका आहे पण धनगर समाजाला आरक्षण आम्ही देणारच हे आमचे वारंवार सगळे नेते बोलतायत देवेंद्र फडणवीस साहेब सरकट सगळे आणि त्याचबरोबर धनगर समाजाला दिलेल्या सगळ्या सौर सवलती बघा त्यांच्यासाठी घेतलेले निर्णय बघा म्हणून धनगर समाजाची काळजी कशी घ्यावायची हे आम्हाला चांगला गिरीश महाजन साहेबांचं नाव घेतलंच पाहिजे ना त्याच्यामध्ये चूक आहे कार्यकर्त्यांची भावना व्हिडिओ नाहीये पाहिल्यानंतर मी अजून मत व्यक्त करू शकतो पण आमचे महाराष्ट्रातले एक प्रमुख भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून आम्ही गिरीश भाऊ बघतो आणि त्या भागाचे निर्विवाद नेतेच तेच आहेत म्हणून गिरीश भाऊचं नाव न घेणं ही चूकच आहे कार्यकर्त्याच्या भावना दुखावणार आहेत म्हणून तशा तसा अगर व्हिडिओ असेल तर कार्यकर्ती भावना योग्यच आहे संजय राऊतांचा अमित शहाच्या वरती जाऊन मुख्यमंत्री अजित पवार हिरव तुम्हाला बरोबर सकाळी जे नाकावर जवळ ती माती आहे ती पण त्यांना पुसायला सांगा ना संजय राजाराम राऊतला काँग्रेसच्या दहा जनपदचे जमीन एवढी नाकाने रगडत आहेत की माती राहिलेली आहे नाकावर ती पहिली पुसायला सांगा मग आम्ही गवत पुसू तर ना कसा होत चाललेला एवढी माती घुसली आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग ची निवडणूक ही सात मेला आहे तो टप्पा नंतरचा आहे आता ज्या तीन जाहीर झाल्या सोमवार रविवारी रात्री त्याची फॉर्म भरण्याची आता सत्तावीस पासून सुरू आहे ज्या पद्धतीने फॉर्म भरण्याची तारीख असेल जो जो टप्पा असेल त्यानुसार ते जाहीर होतील आणि म्हणून आपसामध्ये आमची एवढी चांगली अंडरस्टँडिंग आहे की कोणाचे नाव आलं ते महायुतीला मिळणार आहे म्हणून होत ना त्या त्या टप्प्याला आम्हाला त्या गोष्टीची चिंता नाही बघा शेवटी प्रत्येक जागेची कुंडली आमच्या नेत्या मंडळीकडे आहे कोण जागा कशी जिंकू शकत शेवटी आम्हाला मोदीजींना चारशे प्लस द्यायचं आहे चारशे द्यायचं आहे आकडा द्यायचा आहे त्याप्रमाणे आम्ही आमचे सगळे कॅल्क्युलेशन सुरू आहे म्हणून जे पण जी पण जागा ज्याच्या पण पाडण्यात येईल ती आमें का <ilotáklandish> है है थी थी की आम्ही जिंकण्याचं काम करू आम्हाला काही चिंता नाही तुम्हाला जास्त भारतीय जनता पक्ष हे महिलांचा नेहमी सन्मान करण्यात आलेला करत आलेला पक्ष आहे पण ह्या निमित्ताने मला जरा आहे कालपासून ती जी बातमी सुरू आहे कंगना राणावतजींवरून मी कुठेही सुप्रिया सुळेची प्रतिक्रिया अजूनपर्यंत ऐकलेली नाही कुठेही प्रियंका चतुर्वेदींची प्रतिक्रिया अजूनपर्यंत ऐकलेली नाही कुठेही प्रियंका गांधीजींनी त्या विषयाचा निषेध केला हे अजून ऐकलेलं नाही म्हणून म्हणजे हे फक्त सिलेक्टिव्ह विषयाबद्दल प्रतिक्रिया देतात हे महिला समस्त महिला वर्गाबद्दल बोलण्याची भूमिका ह्याची नाही का नाहीतर ना भारतीय जनता पक्षावर आरोप करणाऱ्या आमच्या ह्या सगळ्या ताई किंवा आमच्या यशोमती ताई पण आहेत त्याच्यामध्ये आमच्या प्रणिती ताई ह्या गेल्या कुठे कुठल्या वेळात लपलेल्या आहेत आता हिंमत असेल तर करा ना तर निषेध त्या काँग्रेसच्या प्रवक्त्याच्या आम्हाला उद्धव ठाकरे संजय राजे यांच्यावरून अपेक्षाच नाही करा यांच्या यांच्या महिलांबद्दल काय भूमिका आहे ना हे राज्याने आणि महाराष्ट्राने बघितलेलं आहे पण ह्या ज्या काही महिला आहेत प्रियंका गांधी असतील सुप्रिया ताई असतील तू ताई दिवसात ता कधी कधी दोन दोनदा पण बोलतात पण आता निषेध कालपासून केलेला नाही त्या काँग्रेसच्या नेत्याच्या कमला राणावतजींचा जो अपमान झाला त्याचा समस्त महिला वर्गाने निषेध करण्याची हिंमत दाखवावी अनिल देसाई हा फातुरीचा कारकूनच आहे तर अनिल देसाईला नोटीस देणं म्हणजे उद्धव ठाकरेला नोटीस देणं त्याच्यात वेगळं काय अनिल देसाई क्वालिफिकेशन काय भाजी आणून देणं हा फाईल पेपर वेपर टेबलावर ठेवणं हा उद्धव ठाकरेंसाठी दरवाजा उघडणं एवढाच विषय आहे अजून काय त्यांचा क्वालिफिकेशन काय आणि त्याच्या पियाला अगर हे ये येत आहे नोटीस येत आहे म्हणजे उद्धव ठाकरे यांचे कुठेतरी ठेवलेले खोके आहेत ते आता बाहेर निघत असतील सर संजय राऊत काय लोकांना अटक केली सुरेंद अटक करताय त्याच्या उत्तर हे जनता देणार आहे भाजप कोणाला उत्तर देणार भाजप बघून घेऊ ना आमच्या आणि जनतेचं एक वेगळं नातं आहे ते वारंवार प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसलेलं आहे आम्ही तीनशे पार आहोत एकोणीस ला पण हा तुम्ही किती आता दोन दो, तीन वर आवडले जाणारे हे संजय राजाराम राहून लक्ष घालावं हो। जनतेची काळजी करू नये तुम्ही जनतेच्या पेक्षा किती लांब गेलेला आहे त्यावर थोडा विचार करा परत त्यांनी काल भूमिकेमध्ये थोडा बदल घ्यायला आता एकच उमेदवार समाजाला द्यावा असं म्हटलं ठीक आहे ती त्यांची इच्छा आहे त्यांनी मांडलेला ते मत आहे पण एक भूमिकेबद्दल मी त्यांचं स्वागतही करेन आणि अभिनंदनही करेन त्यांनी सांगितलं की राजकारण आहे

भी सामने वीडियो आया है मेरे पास और सारे की सारी चीजें मेरे नजर के सामने है। पुलिस अपनी कार्रवाई करेंगी मगर ये जो जो हिम्मत बढ़ रही है ना कि अल्लाह और अकबर बनो तो अल्लाह और अकबर बोलो वरना पीटने की जो हिम्मत शुरू हुई है ना उनके अभी पुलिस अपना काम करेगी और अगर गलती से अगर बेल मिल गया तो फिर बाकी का काम हम लोग कर देंगे फिर वैसे जवान जगह पर रहते कि नहीं उसका ख्याल हमको रखना आता है अल्लाह अकबर बुलाया जा रहा था उसने अपने बोला था उसके बाद ये उसने आरोप लगाया ग्यारह साल का बच्चा आया है मेरे पास और सारे की सारी चीजें मेरे नजर के सामने पुलिस अपनी कार्रवाई करेंगी मगर ये जो जो हिम्मत बढ़ रही है ना कि अल्लाह अकबर बनो अल्लाह और अकबर बोलो वरना पीटने की जो हिम्मत शुरू हुई है ना उनके अभी पुलिस अपना काम करेगी और अगर गलती से अगर बेल मिल गया तो फिर बाकी का काम हम लोग कर देंगे तो वैसे जवान जगह पर रहते कि नहीं उसका ख्याल हमको रखना आता है